महापालिकेने मालमत्ताधारकांना कर आकारणीच्या नोटीस बजावल्या, त्यात प्रस्तावित करवाढ तिपटीने आहे. हे अन्यायकारक आहे. त्यावर चर्चा घडवा, हरकतीस मुदतवाढ द्या, अन्यथा थेट रस्त्यावरची लढाई करावी लागेल, असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आज आयुक्तांना दिला. त्यांनी एका पत्राद्वारे घरपट्टी आकारणी व दरवाढीच्या प्रस्तावाचा पंचनामा केला. त्यातील मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी बैठक घ्या असं आवाहन केलं. त्यात म्हटलं आहे की खाजगी एजन्सीने सर्वे करून चुकीचं क्षेत्रफळ दाखवलंय. सरसकट मोजमाप घेऊन बाथरूम, स्वच्छतागृह, खुल्या जागेवरील मोजमाप घेऊन कर आकारणी केली. आडनाव जुळत नाही म्हणून भाडेकरू समजून व्यावसायिक कर कारणी दाखवली आहे, ही चूक आहे. व्यवसायांचं वर्गीकरण न करता एकाच प्रकारे व्यावसायिक करवाढ दाखवली आहे. व्यवहार्य भाड्याचा विचार न करता रेडीरेकनरच्या आधारावर भाडं ठरवून त्याच्यावर 58% कर आकारणी ही अन्यायकारक आहे. ती अजिबात मान्य करता येणार नाही. अतिक्रमण केलेल्या मालमत्तांवर वाढीवर कर आकारणी केली आहे, त्यामुळे भविष्यात अतिक्रमण हटविताना कायदेशीर गुंतागुंत निर्माण होऊ शकते. आपली महापालिका ड वर्ग असताना अ वर्गाप्रमाणे करवाढ केली जाते. गुंठेवारी भागातील मालमत्ताधारकांना बांधकाम परवाने मिळत नाही आहेत. असं असताना बांधकाम परवानगी नाही म्हणून पार्किंग शेड, स्वच्छतागृह आणि पोर्च बांधकाम यावरही करवाढ केली आहे. त्याला वगळणं आवश्यक आहे. शैक्षणिक संस्था, शाळा, कॉलेज, धर्मादाय संस्था, तालीम, व्यायामशाळा त्यांच्या मिळकतीवर करवाढ कशासाठी? नवीन बांधकाम परवाने गेल्या 10 महिन्यांपासून प्रलंबित आहेत, त्यांची चौकशी तातडीने करून परवाने द्यावेत, अशा मुख्य मुद्द्यांकडे पृथ्वीराज पाटील यांनी लक्ष वेधलं आहे. याबाबतचं निवेदन देण्यात आलं आणि आयुक्त शुभम गुप्ता यांच्याशी संवाद साधण्यात आला. 31पर्यंत मुदत वाढ द्या. करवाढ प्रकरणी हरकती दाखल करण्यात 20 जानेवारीपर्यंत मुदत दिली आहे. सध्या हरकती दाखल करण्यास महापालिकेत गर्दी होती आहे. अनेक लोकांनी अद्याप नोटीस मिळालेली नाही आहे, त्यांनी हरकत कधी दाखल करायची? त्यामुळे या स्थितीत 31 मार्चपर्यंत हरकत दाखल करण्यास मुदत द्यावी, अशी मागणी पृथ्वीराज पाटील यांनी केली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.